सध्या आंब्यांचा सीझन सुरू असून बाजारातही आंब्यांची आवक वाढली आहे. आपल्यापैकी प्रत्येक जण आंब्यांची आतुरतेने वाट पाहत असतात. तसेच नुसता चिक्कू खाण्यास नाक मुरडणारे त्यापासून मिल्कशेक बनवला तर आवडीने पितात. त्यासाठी आज आपण चिक्कू व मँगो मिल्कशेक कसा बनवायचा ते पाहूया. नमस्कार, मी स्मिता. माझ्या या Smita's Recipesमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. सगळ्यात आधी चिक्कू मिल्कशेक बनवण्यासाठी मी 4 चिक्कू धुवून घेतले आहेत. ते चाकूने कट करून त्यातील बिया काढून घेऊ. मी अशा प्रकारे सर्व चिक्कूंमधील बिया काढून टाकल्या आहेत. आता चमच्याच्या साहाय्याने यातील गर बाजूला करून घेऊ. येथे तुम्ही चिक्कूची सालं हाताने काढून त्यानंतर बिया काढू शकता. अशा प्रकारे मी चमच्याने चिक्कूची सालं बाजूला करून गर सेपरेट करून घेतला आहे. हा सर्व गर मिक्सरच्या जारमध्ये टाकून घेऊ. मी यामध्ये 4 चमचे साखर टाकली आहे, परंतु तुम्ही जो चिक्कू या मिल्कशेकसाठी वापरताय तो कितपत गोड आहे ते पाहून तुम्ही साखरेचे प्रमाण कमी जास्त करू शकता. यामध्ये पाव टीस्पून वेलची पूड, 2-3 बर्फाचे तुकडे, 1 ग्लास तापून थंड केलेले दूध टाकून या जारचे झाकण लावून टाकू. हे सर्व जारमधील मिश्रण मिक्सरला लावून फिरवून घेऊ. अशा प्रकारे चिक्कू मिल्कशेक बनवून तयार आहे. मँगो मिल्कशेकसाठी मी येथे 2 आंबे धुवून घेतले आहे. त्याचे चाकूने तुकडे करून घेऊ. चमच्याच्या साहाय्याने गर काढून त्याची सालं बाजूला करून घेऊ. आंब्याचा काढून घेतलेला सर्व गर मिक्सरच्या जारमध्ये काढून घेऊ. या मँगो मिल्कशेकसाठी तुम्ही जो आंबा वापरला आहे तो कितपत गोड आहे यानुसार साखरेचे प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. यामध्ये पाव टीस्पून वेलची पूड, 2-3 आईस क्यूब, 1 ग्लास तापून थंड केलेले दूध, जारचे झाकण लावून सर्व मिश्रण मिक्सरला लावून फिरवून घेऊ. येथे बनवून तयार आहे मँगो मिल्कशेक. काचेच्या ग्लासमध्ये एक एक करून मिल्कशेक ओतून घेऊ. आधी चिक्कू मिल्कशेक, नंतर मँगो मिल्कशेक. यावर थोड्या चिक्कूच्या फोडी तसेच आंब्याच्या फोडी टाकून गार्निश करून घेऊ. हे दोन्ही मिल्कशेक दिसायला जितके मस्त दिसत आहेत तितकेच ते चवीला यम्मी लागतात. एकदा नक्की बनवून पहा. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिलात याबद्दल तुमचे खूप खूप आभार. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक व शेअर करा. अशा पद्धतीने मिल्कशेक बनवले तर ते कसे झाले होते, तसेच यापैकी तुम्हाला कोणता मिल्कशेक जास्त आवडला याबद्दल तुमचे अभिप्राय मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. अजूनही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा.